नमस्कार, मी कलाध्यापक संजय गुरव. माझ्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ नंदा उदापूरकर यांनी माझ्याकडे शाळेचा एक उपक्रम मोठ्या जबाबदारीने सोपवला होता, ज्याचं नाव आहे खरी कमाई. आणि अनेक दिवसांपासून विद्यार्थ्यांमध्ये याविषयी चर्चा होती आणि मग विद्यार्थ्यांसोबत संवाद साधून त्यांना खरी कमाईचे स्टॉल कसे लावायचे, पदार्थ कसे असावे याबद्दल मी मार्गदर्शन केलं. कार्यानुभव उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी, त्याचबरोबर व्यापार, व्यवसाय, घेवाणदेवाण याविषयीचं जेव्हा मी मार्गदर्शन केलं आणि फायदा, नफा, तोटा याबद्दलचं त्यांना जेव्हा मी सांगितलं, मुलांना ते खरंच आवडलं आणि त्यांनी ते स्वीकारलं. आणि छान छान खाद्यपदार्थ, विशेष म्हणजे इको फ्रेंडली, ज्यामध्ये कुठलेही रासायनिक घटक मिश्रण न करता, कारण बाजारात ज्या खाद्यपदार्थांवर आपण ताव मारतो ते पदार्थ कुठल्या तेलात तळल्या गेलेले आहेत, कुठले मसाले टाकलेले आहेत, त्यानंतर ते बनवताना स्वच्छतेचं भान पाळलेलं आहे किंवा नाही याबद्दल आम्हाला तीळ मात्रही कल्पना नसते. म्हणून असे उपक्रम शाळांमधून जर आपण राबवले आणि या माध्यमातून मुलांना जर आपण स्वच्छतेबद्दल, त्याचबरोबर व्यवसाय व्यापाराबद्दल जाणीव करून दिली तर नक्कीच हे विद्यार्थी उद्या बेरोजगार अजिबात होणार नाहीत. आणि बघा, हे सगळी मुलं छान छान आनंदाने माझ्याशी गप्पा मारत आहेत. बघा कसे यांना ट्रेनिंग दिल्या गेलेलं आहे. यांच्या वर्ग शिक्षकांची यांना भरपूर मदत मिळालेली आहे. सुंदर, आकर्षक, रुचकर असे पदार्थ यावेळी या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी विक्रीसाठी ठेवले होते. बघा कसे छान सजवून देत आहेत. प्रोफेशनल असे हे या ठिकाणी हे मुलं काम करत आहेत. हा रानमेवा आहे. रानमेवासुद्धा या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी आणला होता. शिक्षकांनीसुद्धा या चवदार आणि रुचकर पदार्थावर ताव मारला. आमचे विद्यार्थी दरवर्षी असे विविध उपक्रम मोठ्या आनंदाने राबवीत असतात. बघा कशी स्टॉलवर गर्दी झालेली आहे आणि नवीन नवीन पदार्थ विक्रीसाठी यावेळी विद्यार्थ्यांनी ठेवलेले आहेत. त्यांना त्यांच्या पालकांची निश्चितच मदत लाभलेलीच आहे. या उपक्रमाकरिता इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती आणि तळलेल्या पदार्थांना थोडा विरोधच करण्यात आला होता. विविध प्रथिनं असलेले पदार्थ या ठिकाणी ठेवण्यात आले. ह्या आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत सौ नंदा उदापूरकर यांनीसुद्धा विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी विक्रीस ठेवलेल्या पदार्थांबद्दल चौकशी केली आणि रोजगाराबद्दल त्यांना मार्गदर्शनही केलं. मुलांनी आपल्या स्टॉलला वेगवेगळी नावंसुद्धा या ठिकाणी दिली होती. अतिशय सुंदर असा हा उपक्रम क्रीडा उत्सवादरम्यान राबविण्यात आला. आमचे क्रीडा शिक्षक सुनील चव्हाण सर, सौ संचिता पाटणकर मॅडम, विशाल बोरसल्ले सर, त्याचप्रमाणे आमचे पर्यवेक्षक Kishor Chavan sir, Kailas Tayde sir, Ramchandra Solanke sir या सर्वांची या उपक्रमाला भरपूर मदत लाभलेली आहे. क्रीडा महोत्सवादरम्यान शाळा डिस्टर्ब होणार नाही या गोष्टीचं सुद्धा या खरी कमाई उपक्रमाच्या वेळेस भान ठेवण्यात आलं होतं. बघा कसे विद्यार्थी वस्तू विक्री करीत आहेत, प्रेझेंटेशन करत आहेत.
पाणीपुरी, इडली, आप्पे, मसाला पापड असे वेगवेगळे वस्तू या ठिकाणी विक्रीस मुलांनी आणल्या होत्या आणि मुलांनी भरपूर याचा आनंदही घेतला. धन्यवाद, आपण पूर्ण व्हिडिओ बघितला. आवडल्यास आपणही हा विद्यार्थ्यांना, पालकांना व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ लिंक पाठवण्यास आपण मदत करणार ही अपेक्षाच नाही तर संपूर्ण विश्वास आहे. पुन्हा इको फ्रेंडली उपक्रमांसोबत भेटूया. थांबतो. धन्यवाद.